असताना पोलीस भरती दरम्यानची पोलीस भरती प्रक्रिया सुरू असताना धावपट्टीवर धावताना एक उमेदवार अचानक मैदानात कोसळला होता. अक्षय बिऱ्हाडे नावाच्या या कोसळलेल्या उमेदवारावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. यानंतर यामध्ये नवीन माहिती समोर आली आहे. नवी मुंबईच्या बाळेगाव कॅम्प परिसरामध्ये सुरू असलेल्या मैदानावरच्या भरतीमध्ये आणखी 6 जणांवर कळव्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे नवी मुंबईतील ही पोलीस भरती वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्या सोबत आहेत. निकेश, अतिशय धक्कादायक घटना आणि धक्कादायक तपशील देखील समोर येत आहेत. काय नवीन माहिती याविषयी आतापर्यंत पुढे आली आहे?
नक्कीच अमोल, राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर पोलीस भरती चालू आहे आणि तीच पोलीस भरती नवी मुंबईतल्या बाळेगाव या ठिकाणी देखील सुरू आहे. सकाळी 9 वाजता हे सर्व उमेदवार भरती प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी जमले होते. त्याच वेळेला धावपट्टीवरती धावत असताना जळगावचा 23 वर्षीय अक्षर बुराडे जो आहे तो धावताना कोसळला आणि त्यानंतर त्याला कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची बाब जी आहे ती समोर आली आणि त्यानंतर आता नवीन माहिती समोर येते. अक्षय बरोबरच इतर 6 जण जे आहेत ते कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहे. यामध्ये एकाची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि इतरांवरती उपचार सुरू आहेत. अक्षय नेमका त्याच्यावरती काय झालं त्याचा शवविच्छेदनातल्या अहवालानंतरच सर्व माहिती समोर येणार आहे. मात्र जे इतर जे पोलीस भरतीतले जे उमेदवार आहेत त्यांना नेमका काय त्रास होता याचा तपास देखील आता डॉक्टरांकडनं केला जात आहे.
हो.
मात्र जे रुग्ण आता उपचार घेत आहेत त्यांना एकच त्रास झालेला आहे, डोकेदुखी, अंगदुखी आणि चक्कर आल्याचा त्यांना सगळ्यांना त्रास होत होता. यासाठी उपचारासाठी त्यांना कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे.
हो.
आता नेमकी काय अहवाल डॉक्टरांचा समोर येतोय ते पाहणं गरजेचं राहणार आहे. अमोल,
निश्चित अहवाल काय सांग.
सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरती पडायच्या अगोदर, पडल्यानंतर, चालू व्हायच्या अगोदर खूप सारे उपोषण आणि खूप सारे चर्चा त्या विषयावरती झालेल्या होत्या. खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते की रिस्पेक्टेड जे काही सरकार आहे त्यांच्याकडे एक मागण्या होत्या की आमची पोलीस भरती ही तुम्ही पावसाळ्यानंतरच घ्या, पावसाळ्यानंतरच घ्या. आता जर तुम्ही कट ऑफ बघितला काही काही जिल्ह्यांचा तर 25, 30, 32, 34च्या दरम्यानच आहे. 25, 26, 25, 26 काही कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये.
एकंदरीत वेगळ्या वळणावर ही पोलीस भरती जात असताना दिसून येते. त्याच्या आधी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवल्या होत्या. पण सरकारला जे डोहाळे लागलेले आहेत आताच्या घडीला, ते डोहाळे म्हणजे विधानसभा इलेक्शन आणि पुढची 5 वर्षाची सत्ता, बस ह्याच्यासाठीच ह्या मुलांचं एवढं हाल होताना दिसून आलेलं आहे. त्याच्यावरतीच हा विषय असणार आहे. किंबहुना महाराष्ट्रातली जी पोलीस भरती आहे त्याच्यावरती आज महत्त्वाचा विषय असणार आहे. सो विषयाला सुरू करायच्या अगोदर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलवर जेवढे नवीन असतील तेवढ्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपण लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. मागे कित्येक दिवसापूर्वी पोलीस भरती चालू झालेली आहे, 19 तारखेला चालू झालेली आहे, आज महिना संपलेला सुद्धा आहे. अशाच पद्धतीने ही पोलीस भरती वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळी वळणं घेत येत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जसे की मधल्या पिरियडमध्ये एका जिल्ह्यामध्ये गेल्या 4-5 दिवसापूर्वी एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. त्याच पद्धतीनं काही लोकांना, काही मुलांना इंजुरी झाल्या मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर एका मुलगीचा पाय सुद्धा मोडला. परत येऊया आता अलीकडे कालची घटना जी झाली नवी मुंबईची. नवी मुंबईमधला जो अक्षय नावाचा विद्यार्थी होता, कुणी असू दे तो आपला रिस्पेक्टेड असेल, कारण की विद्यार्थ्यांना आपण रिस्पेक्टच देतो, की तो छोटा असू दे किंवा मोठा असू दे. तर अक्षयचा जो मृत्यू झालेला आहे अचानक, त्याचबरोबर 5 मुलं कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये आता त्यांना केलेलं आहे उपचारासाठी हे केलेलं आहे, ऍडमिट केलेलं आहे. त्या मुलांची कंडिशन, त्यातल्या एका मुलाची सुद्धा कंडिशन डेंजर परिस्थिती आहे असं दिसून आलेलं आहे. आता मी सुद्धा मुंबईला आलेलो आहे. मी एकंदरीत इथं आल्यानंतर एकंदरीत ते प्रकरण बघितलं, नेमका काय विषय आहे, ऑफिशियल स्टाफ सोबत थोडंसं बोलणं वगैरे केलं. नंतर तुम्हाला जसं मी अगोदर सांगितलं होतं त्याच पद्धतीनं जे काही जिल्ह्याचे घटक प्रमुख असतील किंवा कोणी असू दे, त्यांचं सुद्धा मनस्थिती नाही आहे बाबांनो, त्यांची सुद्धा मनस्थिती नाही आहे की आताची पोलीस भरती आम्ही आत्ताच घ्यावी. त्याला जे वर्ण आदेश येतात ते त्यांना पाळणं ते महत्वाचे असतात. कारण की तुम्ही जो पण वर्दी येत नाही, वरिष्ठ काय लोक असतात, सरकारचा आदेश कसा असतो आणि तो पाळावा कसा लागतो हे तुम्हाला नंतर कळेल. जे ऑलरेडी आत्ता ड्युटीवर आहेत त्यांना विचारा, आदेश नाही पाळला किंवा त्याच्यामध्ये काही कसुरी केली किंवा काही दिरंगाई केली किंवा उपस्थितच राहिला नाही तर डायरेक्टली निलंबित करतात, डायरेक्टली निलंबित करतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही पोलीस भरती एक वेगळ्याच वळणावर गेलेली आहे. नवी मुंबईची पोलीस भरतीबद्दल मी आज बोलणार आहे. किंबहुना महाराष्ट्रातल्या सुद्धा काही घटकांमध्ये अशीच परिस्थिती आहे असं दिसून येतंय. नवी मुंबईला अक्षयचा काल मृत्यू झालेला आहे आणि अक्षय बरोबर अजून 6 मुलं आता कळव्याच्या जे हे आहे सिव्हिल हॉस्पिटल येतं ते ऍडमिट आहेत कळव्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला. आणि एक मुलगा मृत्यू झालेला आहे आणि एक आता सिरियस आहे, सिरियस आहे टोटली. तो काय होईल काय सांगता येत नाही. पण आता सुद्धा बोलताना माझं सुद्धा धाडस होत नाही की बाबा एखाद्या विद्यार्थीविषयी आपण असं काहीतरी बोलावं, एकदम चुकीचं वाटतंय. तरी पण ज्या घटना चुकीच्या घडत आहेत त्या मीडियासमोर किंवा आपल्या समाजासमोर ठामपणे मांडणं ही काळाची गरज आहे. आणि बाकी सगळंच आपण सांगू शकतो, इथं निवड झाली, तिथं निवड झाली, ही यादी आली, ती यादी आली. पण या गोष्टीला सरकारनं आधीच मज्जाव केलेला आहे. तो म्हणजे जे काही मीडिया आहे त्या मीडियाला गेटमधून एंट्री दिलेली नाही आहे की आतल्या घडामोडी ज्या आहेत, कुणाचं काय झालं, कुणाचं काय झालं, तर त्या इतर मीडियासोबत आपल्या समाजात जायला नको पाहिजे, असं एकंदरीत सरकारचं धोरण आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे सरकार एवढी गडबड काय करते पोलीस भरती घेण्यासाठी, ह्याचं उत्तर ते त्यांनाच माहिती आहे. आणि अगोदर पण सांगत होतो महिन्याभरापूर्वी की हे विधानसभेचं त्यांचं नियोजन आहे, त्यासाठी काही मंत्री संत्र्यांनी नाटक केलं, दिल्ली वारी केली, दिल्लीला जाऊन बैठका केल्या, आपण जो हारलोय लोकसभेला त्याच्यावरती त्यांनी मंथन केलं, दिल्लीमध्ये मोठमोठे नेते येऊन त्याच्यावरती विचार केला. ज्या लोकांना महाराष्ट्रातल्या ज्या हजारो लाखो मुलांनी निवेदन दिलेले होते त्याच्यावरती सुद्धा त्यांनी काही विचार केलेले नव्हते. तोच पक्ष, तीच लोक एकत्र येऊन सुद्धा आमच्या पोलीस भरतीवरती एक सुद्धा विचार करत नाहीत, किंबहुना ते आपलं जे ठरलेलं आहे तेच त्यांना कंटिन्यू करायचं असं दिसून आलेलं आहे. नवी मुंबईमधली पोलीस भरतीबद्दल थोडासा विषय तुम्हाला सांगितलेलाच आहे. अक्षयसोबत जे 6 मुलं आता ऍडमिट आहेत त्यांचं रिझन काय, की त्यांची कारणं काय आहेत, त्याचा मृत्यू का होत आहे, किंवा काही मुलांनी सुद्धा मला पर्सनल मेसेज केलेला होता की सर ह्या एरियामध्ये गेल्यानंतर एक वेगळंच वातावरण का होतं डोक्यामध्ये आणि अचानकच डोकेदुखी चालू होते, अचानक अशक्तपणा यायला लागतोय, काय होत नाही ते कळत नाही, चक्करच यायला लागते, ह्याचं रिझन काय, हे खूप महत्त्वाचं आहे. सो ज्यावेळी आम्ही नवीन आलो, ज्यावेळी लग्न केल्यानंतर आम्ही कंटिन्यू इथं आलो मुंबईला, त्यावेळी सेम आमची पण अशीच परिस्थिती झालेली होती. काय कळत नव्हतं की कशा पद्धतीने आहे, कारण की खेडेगावामध्ये पूर्ण जन्म गेलेला होता आणि अचानकच इकडे आल्यानंतर एकदम कोणतं वातावरण आहे, परत उष्णता आहे, हीट आहे, त्याच्यामध्ये मग अपचन होतंय, झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे हे जे काही त्रास होतात, काही मुलं एक एक दिवस दोन दोन दिवस आलेले असतात, तुम्हाला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे, जे काय आज व्हिडिओ बघत असतील, येण्यापासून ते तिथं पोहोचण्यापर्यंत तुमच्या पोटाची अवस्था काय असते, तुम्ही काय खाता विचार करा, तुमची झोप होते का, नाही होत पूर्ण. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला जबाबदार राहायला लागतं, कारण की ह्या गोष्टी सरकारनं जरी केलेल्या असतील तरी येणाऱ्या जाणाऱ्यांचं जे हाल होते ते कारणीभूत त्या गोष्टीसाठी असतील, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे विद्यार्थ्याला तिथं पोहोचावंच लागतं, पण जर लांबचा विद्यार्थी येणार असेल तो येण्यापासून तो घाबरतो जेवायला पोटभर, कारण की बाहेर स्वच्छता किंवा बाहेर शौचालयाची कोणतीही व्यवस्था नसते, त्यामुळे तो पोटभर जेवू शकत नाही, पोटभर जेवू शकत नाही, त्यामुळे त्याला झोप लागत नाही, कारण की कधी पोहोचेन, पुढे काय होणार आहे, ह्या मानसिक त्रासामध्ये तो विद्यार्थी असतो. त्यानंतर आपलं ग्राउंड बसेल का बाबा, एकतर भीती आहे की पावसाळा आहे, पावसाळ्या तोंडावरती भरती चालू आहे, इथं अशा पद्धतीनं झालेलं, तिथं तशा पद्धतीनं झालं, मुलांमध्ये एक वेगळंच वातावरण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं जे काय अपचन आहे किंवा विदाऊट रेस्ट जे असतं बॉडी, त्यावेळी ह्या गोष्टी आहेत घडतात. आपल्या इकडचं वातावरण थोडंसं वेगळं असतं, इथं आल्यानंतर एकदम वेगळं वातावरण, कोणतं वातावरण आहे, हीट किती पण पाऊस पडला तरी हीट जाणवत असते. आता मी आल्यापासून काल रात्री मी इथं पोहोचलोय मुंबईला, परत आपल्याला हीटचा त्रास व्हायला, मग अशा पद्धतीनं झोप पण पूर्ण झालेली आहे. मग ह्याच्यामुळे काय होतं की अशक्तपणा पण येणार, अपचन पण होते, अपचन झाले की मग आजार चालू होणार. त्यात तुम्ही एवढ्या कंडिशनमध्ये परत 1600 मीटर 100 मीटर गोळाफेक केला की परत तुमची परिस्थिती नाजूक होते, परत नाजूक होणार, तिथनं मग तुम्हाला चक्कर यायला चालू होणार, नंतर तुम्ही ऍडमिट होणार, मग बाकी सगळ्या घटना तुम्हाला माहीतच आहेत. त्याच पद्धतीनं काल नवी मुंबईच्या भरतीमध्ये जो काही विषय झालेला होता त्याच्यामध्ये अक्षय नावाचा एक विद्यार्थी आहे, तो इथून गेलेला आहे आपल्याला सोडून, त्याला आपल्या चॅनलकडून भरपूर श्रद्धांजली असेल. त्याचबरोबर अजून एक विद्यार्थी याच्या आधी सुद्धा झालेला आहे, तो पण आपल्याला सोडून गेलेला आहे. अतिशय बेकार अवस्था असताना सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा काल मांडलेला होता. काल मॅडमची ड्युटी तिथंच होती, मॅडमांनी सुद्धा ते ऐकलेलं आहे सगळ्या घटना. पण सरकार जे आहे त्याच्याकडे सगळे पॉवर आहे, सत्ता आहे, सगळं त्यांच्याकडे आहे. राजकारण एकदम घाणेरडं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामधलं एकदम घाणेरडं आहे. इथं कुणाची कुणाला काही पडले नाही, विद्यार्थी तो भरती होऊ दे किंवा नाही होऊ दे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही आता मुलं येतील ह्याच्यानंतर भरतीसाठी मुंबईला, तर सगळ्यात मोठा विषय आहे. आणि मुंबईचं वातावरण तर एकदम बिकट आहे. काल 2 दिवस कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू, काल पण दिवसभर कंटिन्यू पाऊस होता आणि आज पण गडगडतंय, आज पण पाऊस जोरात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे येत असताना प्रॉपर गोळ्या, औषधं काय असतील डॉक्टरची ते सगळे घेऊन या, खाऊन या पोटभर, बाकी सगळेच्या सगळं नियोजन करून या. 2, 3, 4 मार्क जरी कमी पडले ह्या पोलीस भरतीला तरी चालेल, काय टेन्शन घेऊ नका. पण आपलं शरीर खूप महत्त्वाचं आहे, आपलं जीवन खूप महत्त्वाचं आहे. आपल्यावरती पाठीमागचे सगळे डिपेंडिंग असतात, लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये मग आई बाबा आले, मग बाकी सगळं आलं, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची जर अचानक अशा पद्धतीने जर घटना झाली तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी हा अलर्ट तुमच्यासाठी असेल व्हिडिओ, हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी मुंबईला येणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, 2 दिवस आधी या, प्रॉपर एखाद्याकडे रेस्ट करा, जेवण खाणं पिणं प्रॉपर करा. ग्राउंडच्या आधी 1-1.5 तास जरी निघाला तरी पण तुम्ही तिथं वेळेवर पोचू शकताय, मग जेणेकरून तुम्हाला भीती वाटणार नाही. इथं आल्यामुळे तुम्हाला अगोदरच रेस्ट प्रॉपर होईल, तुम्ही प्रॉपर ग्राउंड देऊ शकाल आणि प्रॉपर ग्राउंड दिला तर तुम्हाला अशक्तपणा, चक्कर वगैरे येणार नाही, तुमचं ग्राउंड चांगलं जाईल. दुसरी गोष्ट, तुम्हाला असं काय वाटत असेल की मला चक्कर येते, मला कसतर व्हायला लागले, उलट्या होईल, डोकेदुखी आहेत, तर अशा वेळी तिथं सांगा. आणि एक वेळ जर पोलीस भरती नाही दिली तरी पण चालेल, तिथं तुम्ही सांगून पुढची डेट सुद्धा घेऊ शकताय. आता ह्यावेळी तुम्हाला त्या गोष्टीत सपोर्ट करू शकतात. अशी जर कंडिशन असेल तर दाखवा तिथं त्यांना आणि सांगा मी आता देऊ शकत नाही, माझी कंडिशन नाही आहे, ते तुम्हाला पुढची डेट देतील. चांगली गोष्ट आहे. 2-4 दिवस आराम करा प्रॉपर आणि मगच पोलीस भरती द्या. नसेल तर मग लक्षात ठेवा ह्या गोष्टीला तुम्ही पण सामोरं जाऊ शकताय. त्यामुळं लक्षात ठेवा, एकदम महत्त्वाची सूचना आहे माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, जी काही माझी आता बघतायत त्या सर्वच्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुमचा जीव हा आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. मग कुणी असू दे, ते आपल्या रक्ताची नाते जर नसली तर तुमच्यामुळं मी मोठा झालोय. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला रिस्पेक्ट देणं मला जमतं आणि जमायलाच पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पहिल्यापासून विद्यार्थी 3-3 वर्षाचे माझ्याकडे होते तर त्यांना मी शिकवलेलं आहे, त्यांना सुद्धा तेवढीच रिस्पेक्ट देतो जेवढी माझ्यापेक्षा वयाने मोठी असतील. त्यामुळे इथं लहान मोठा कोणी नाही आहे, तुम्ही सर्वजण आपले आदरणीय विद्यार्थी आहात. त्यामुळे तुमची जीवन आहे पुढचं हे पाठीमागं त्याच्यावरती सुद्धा काही लोक डिपेंडिंग आहेत, जसं आई बाबा वगैरे आहेत. मगापासून सांगतोय, आता सुद्धा मला व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण मी ज्यावेळी बातमी ऐकली ह्या एरियामध्ये आल्यानंतर की कळव्याला असे असे विद्यार्थी आहेत, आपले सुद्धा कळवा, ठाणे, दिवा वगैरे ते विद्यार्थी आहेत माझे, त्यांनी सुद्धा मला कॉन्टॅक्ट केला की सर वाईट परिस्थिती आहे इथे, एकदम वाईट परिस्थिती आहे. ग्रामीण भागातली वेगवेगळ्या जिल्ह्यातले लोक आलेली होती मुलांना, त्याच्यावरती सगळ्यांना असा त्रास चालू झालेला आहे.
असा सगळ्यांना त्रास चालू झालेला आहे. पण ह्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे, कुणाचंही लक्ष नाही. गेले तर जाऊ देत, मरू तर मरू देत, असा विचार डोक्यात असतो. दुसरी गोष्ट, सरकार अशा मुलांना मदत करत नाही. पहिली गोष्ट सांगतोय, फॉर्म भरत असताना त्यांनी सरळ सरळ मेन्शन केलेलं असतं की फॉर्म भरत असताना सांगितलेलं असतं, तुम्ही जर तुम्हाला काही शारीरिक दुखापत झाली किंवा अचानक मृत्यू आला तर त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही असाल. आणि आपण चेकमार्क करतो आणि पुढे जाऊन पेमेंट वगैरे करतो, फॉर्म भरतो, आपण निवांत होतो. आणि ज्यावेळी असं होईल त्यावेळी सरकारनं सांगितलं असतं की आम्ही आधीच सांगितलं असतं, आता आम्ही काहीच करू शकत नाही, संपला विषय. ते जसं त्यांच्या बाजूने फिट आहे तसं आपण पण राहूयात. एखाद्याला विद्यार्थ्याला असा त्रास होत असेल तर 100% तिथं सांगा, त्यावेळी नोंद घेऊन जावा आणि परत त्या दिवशी आणि ग्राउंड देऊ शकताय. पण ग्राउंड देऊ नका अजिबात बाबांनो, मुलगी असू दे तर मुलगा असू दे, रिस्पेक्ट आहे सगळ्यांना. त्यामुळे मी ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी सगळ्याच्या सगळ्या जबाबदार आहेत. ग्रामीण भागातनं आता मी गेले एक महिना ग्रामीण भागात होतो आपल्या जिल्ह्यामध्ये आणि मी आता मुंबईला आलोय काल, परत ही उष्णता हीट व्हायला आता सुद्धा बोलताना अशा पद्धतीने पाऊस बाहेर कंटिन्यू आहे तरी सुद्धा त्रास होतोय. हे असे वातावरण आहे मुंबईचं. त्यामुळे येताना गोळ्या, औषधं वगैरे सगळं घेऊन या, एनर्जी फूड घ्या. आणि दुसरी गोष्ट, अपचन होईल असं काहीही कोणतेही जेवण घेऊ नका बॉडीला. गॅस्ट्रिक फूड वगैरे असेल, फास्ट फूड असेल, मुंबईला आलात तर जास्त करून फास्ट फूड मिळतात. एखादा ॲपल ठेवा बॅगमध्ये, 2-3 केळी वगैरे ठेवा पोट भरायसाठी, ड्रायफ्रुट्स घेऊ शकताय, त्याचबरोबर मोड आलेली कडधान्य घेऊ शकताय, गोळ्या वगैरे घ्या, पावडर, इलेक्ट्रिक पावडर वगैरे असते ती घ्या, बाकी सगळं आहे ते तुम्ही प्रॉपर घ्या. अजिबात आजारी पडू नका. इथं आल्यानंतर तुम्ही फिट राहा. इथं कोण ओळखीचे असेल तर 2 दिवस आधी या, रेस्ट करा आणि मगच ग्राउंड द्या, जेणेकरून तुम्हाला आहे तेवढे मार्क तरी पडू देत. यावेळेचा कट ऑफ जर बघितला तुम्ही तर सगळेच्या सगळे कट ऑफ टोटली कमी आहेत. तुम्ही टेन्शन काय घेऊ नका. विद्यार्थ्यांना सांगतोय सगळ्या जिल्ह्याचे कट ऑफ अशाच पद्धतीने लागतील, कमीच प्रमाणात लागणार की एकंदरीत ही परिस्थिती जी आहे पोलीस भरतीची त्याला जबाबदार आहे. त्यामुळं कुणीही गडबड करू नका, कुणीही गडबड करू नका. सगळ्यांना सांगतोय मुंबईची पोलीस भरती आता या जुलै महिन्यातच घेणार आहेत. आधीच पण सांगतोय, आता पण सांगतोय, थोडा पावसाच्या वातावरणामुळे पुढे मागे होऊ शकते, कारण आता सुद्धा पाऊस जोरात आहे सकाळपासून, काल पण पाऊस जोरात होता, मी काल रात्रीच पोहोचलोय. तो अशा पद्धतीने मुंबईचे सुद्धा अजून काही घटक तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते, काल पोहोचलोय. आता इथे 3-4 दिवस राहून सगळी इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोच करणार आहे मुंबई पोलीस भरतीबद्दल. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम बघत असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल, आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन मुंबईची या 4 दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो मुंबईला जे भरती करणार आहे त्या विद्यार्थ्यांना अगदी महत्त्वाचा चॅनल असेल. तुम्ही 2021च्या पोलीस भरतीमध्ये बघितलाय कशी मदत झालेली आहे, मेडिकल लिस्ट असेल, सिलेक्शन लिस्ट असेल, बाकी सगळ्या लिस्ट ह्या 4-4 5-5 दिवस आधी सांगत होतो मी की ह्या दिवसाला लागणार, ह्या दिवसाला लागणार, असं होणार, तसं होणार, हे सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. त्याच पद्धतीने ह्यावेळी पण त्याच पद्धतीने मदत होईल सर्वांना. सो चॅनलवर नवीन असाल तर 100% चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ज्या गोष्टी मगापासून सांगतोय व्हिडिओ चालू झाल्यापासून त्या शेवटी शेवटीपर्यंत सगळ्याच्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. यायच्या अगोदर डॉक्टरकडे जाऊन या, 100% BP HB वगैरे सगळं चेक करून या. त्यांना सांगा असं वातावरण आहे, असं जर झालं तर एखादी गोळी वगैरे मला द्या, जेणेकरून मला ग्राउंड नाही देता आलं तरी माझी तब्येत तरी चांगली राहू शकते.
असे मोठे काही दुर्घटना घडू नये यासाठी हा माझा प्रयत्न होता या व्हिडिओच्या माध्यमातून. आज दुपारी महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आता नवीन एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतील. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की practice, workout, proper rest, proper diet या गोष्टी फॉलो करा, 100% तुमचं सिलेक्शन होईल. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.